आपल्याला माहिती आहे की आज शेती क्षेत्रामध्ये मागच्या काळामध्ये विशेषतः विदर्भामध्ये आपण मोदीजींच्या सरकारकडनं बळीराजा योजना या ठिकाणी आणली आणि या बळीराजा योजनेमुळे जवळपास वीस वर्ष विदर्भातले जे एकोणनव्वद प्रकल्प अर्धवट होते किंवा नुसती घोषणा झाली होती सुरू झाले नव्हते असे एकोणनव्वद सिंचनाचे प्रकल्प आपण जवळपास पूर्ण केले किंवा पूर्णत्वास आणले पुढच्या चार सहा महिन्यात ते पूर्ण होतील यासोबत मोठे प्रकल्प आपले गोसीफूर सारखा प्रकल्प असेल किंवा इतर मोठे प्रकल्प असतील याचंही काम अत्यंत वेगाने आपण केलं आपण जर बघितलं असेल तर जवळपास केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातन आपण तीस ते चाळीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी केली आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सोयी या आपल्याकडे उभ्या राहिल्या पाहिजेत अशा प्रकारचा प्रयत्न केला खरं म्हणजे मध्यंतरी अडीच वर्ष जर हे सरकार या ठिकाणी दुसरं महाविकास आघाडीचं स्थगिती सरकार नसतं तर यातले अनेक प्रोजेक्ट हे आपले पूर्ण झाले असते आणि आता त्याच्याही पलीकडे आपण चाललो आपल्याला माहिती आहे की आता आपण या ठिकाणी वैनगंगा नळगंगासारखा प्रोजेक्ट घेतलेला आहे या भावन या बसेकडून घड आपण वैनगंगा नळगंगासारखा प्रोजेक्ट घेतलेला आहे जवळपास ऐंशी ते नव्वद हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प संपूर्ण विदर्भाचं चित्र बदलणारा प्रकल्प आहे विदर्भातल्या दुष्काळी भागामध्ये दहा लाख हेक्टर जमीन दहा लाख एकर जमीन ही इरिगेशन खाली ओलिता खाली आणण्याचं काम हा नळगंगा वैनगंगा प्रकल्प या ठिकाणी करणार आहे आणि मी आपल्याला सांगतो मी पूर्वी या प्रकल्पाबद्दल बोलायचो तर लोक म्हणायचे की हे कागदावर हे होऊ शकत नाही पण आज आपण या स्टेजला आलो की त्याचं संपूर्ण आराखडा अंतिम टप्प्यामध्ये आपण आणलेला आहे डीपीआर आपण तयार करतो आहोत आणि हा डीपीआर या वर्षीच आपण तयार करू संभवत या वर्षीच्या शेवटी आपण याचं टेंडर काढू आणि पुढच्या वर्षी याचं काम आपण सुरू करू आणि त्यानंतर विदर्भातले सात जिल्हे आपल्या अमरावती विभागातले पाचही जिल्हे आणि इकडचे आपले नागपूर विभागातला वर्धा जिल्हा असेल नागपूर जिल्हा असेल या जिल्ह्यांमध्ये एक मोठ त्या ठिकाणी नेटवर्क उभं होणार आहे आणि आपल्या संपूर्ण विदर्भातला दुष्काळ हा शंभर टक्के भूतकाळ होणार आहे अशा प्रकारची अवस्था आपण विदर्भामध्ये तयार करणार आहोत आणि मला विश्वास आहे की एकीकडे इरिगेशनच्या सोयी आपण करतो आणि दुसरीकडे नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना जी योजना पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भाला लागू केली होती आता दुसऱ्या टप्पा त्याचा आलेला आहे दुसऱ्या टप्प्यात पुन्हा पाच हजार कोटी रुपयाची आपण गुंतवणूक या योजनेमध्ये करतो आणि आता या योजनेमध्ये संपूर्ण विदर्भ आपण समाविष्ट केलेला आहे विदर्भातल्या अकराही जिल्ह्यांमध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना आपण चालवणार आहोत आणि त्यातली जी निवडलेली गावं आहे या गावांमध्ये एंड टू एंड अशा प्रकारचं सर्व प्रकारचे जे काही आपले इंटरव्हेंशन्स आहेत मग त्याकरता आपल्याला ड्रिप इरिगेशनची योजना असेल शेतकळाची योजना असेल विहिरीची असेल त्याच्यावर यांत्रिकीकरणाची योजना असेल किंवा मार्केट लिंकेजची योजना असेल सगळ्या गोष्टी एका गावात गेल्यानंतर त्या गावामध्ये लाभार्थ्यांचा इष्टांक नाहीये त्या गावात जेवढ्या लोकांना लाभ हवाय त्या प्रत्येकाला लाभ देणारी ही योजना आहे वर्ल्ड बँकेच्या साह्यानी ही योजना आपण केलेली आहे कारण शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढवल्याशिवाय शेती फायद्याची होणार नाही हे अनेक वर्ष आपण ऐकतोय पण ती गुंतवणूक वाढवण्याचं काम होत नाहीये ते वाढवण्याचा निर्णय आपण घेतलाय एकीकडे ही योजना आपण केली आहे आणि दुसरीकडे मगाशी रणधीर भाऊ सांगत होते त्या पद्धतीनं जवळपास दरवर्षी पाच हजार कोटी रुपये अतिरिक्त गुंतवणूक ही शेती क्षेत्रामध्ये करायचा निर्णय आपण घेतलाय पंचवीस हजार कोटी रुपये हे गुंतवणुकीच्या माध्यमातून आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की शेतीच्या क्षेत्रात दुष्काळ आला तर मदत कर अतिवृष्टी झाली तर मदत कर दुबार करणी आली तर मदत कर या मदतीने म्हणजे ही आवश्यकच आहे पण या मदतीने शेतकऱ्याची तात्कालिक काहीतरी व्यवस्था होते पण शेतकऱ्यांचं भाग्य बदलू शकत नाही भाग्य बदलायचं असेल तर शेती क्षेत्र हे गुंतवणुकीचं क्षेत्र झालं पाहिजे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ही गुंतवणूक शेतीच्या क्षेत्रामध्ये आपण सुरू केलेली आहे आणि मला विश्वास आहे की आपलं एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि एवढंच नाही तर ग्रामीण विकासाच्या क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात आपण काम चालू केलंय आता अलीकडच्या काळामध्ये सर्वात जास्त मागणी जर कुठल्या गोष्टीची असेल तर ती शेत रस्त्यांची मागणी आहे पाधन रस्ते हे सगळीकडे मागितले जातात आणि म्हणून आपण हा निर्णय केला की या पाच वर्षामध्ये एकही पानधन रस्ता सोडायचा नाही शंभर टक्के पानधन रस्ते आपल्याला भरवायचे आहेत आपण बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात एक समिती तयार केलेली आहे ज्या समितीचा लवकरच अहवाल येईल आणि या समितीच्या अहवालाच्या आधारावर आपल्या शंभर टक्के पानधन रस्ते आता आपण त्याचं अतिक्रमण मोकळं करणं सुरू केलेलं आहे त्याचं आयडेंटिफिकेशन केलेलं आहे त्याचं मार्किंग केलेलं आहे आणि शंभर टक्के हे पानधन रस्ते चांगल्या क्वालिटीचे पांडव रस्ते हे तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे एवढंच नाही तर आपण हाही निर्णय घेतलेला आहे की हजार लोकसंख्येचं जे गावं असतील त्या प्रत्येक गावापर्यंत जो प्रमुख रस्ता आहे जिल्ह्याचा जो प्रमुख रस्ता आहे किंवा जिल्ह्याचं जे मुख्यालय ऐकलं जाणारा रस्ता आहे हजार लोकसंख्येपर्यंतच्या प्रत्येक गावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा पक्का रस्ता आपण त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत आणि याकरता अठरा हजार कोटी रुपयाची योजना ही आपण सादर केली आहे ती आपण वर्ल्ड बँक आणि एशियन डेव्हलपमेंट बँक या दोघांकडनं आपण मंजूर करतोय परवा मी त्या संदर्भात दिल्लीमध्ये एक बैठक देखील केली आणि आपल्या केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामनजी यांनी त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारे या बँकांकडनं तो प्रस्ताव मंजूरून आलाय आता भारत सरकार त्याला मान्यता देईल आणि मग त्यानंतर हे काम आपण सुरू करणार आहोत यासोबत मी माननीय आपल्या देशाचे प्रधानमंत्रीजी आणि आपल्या देशाचे ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चव्हाणजी यांचे आभार मानेल ते आभार या करता मानेल की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये तेरा लाख घरं आपण बांधली पण दोन हजार सतरा पर्यंतची जी काही आपल्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सर्वेक्षण झाले होते त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये तीस लाख घरांची अजून आवश्यकता होती आणि म्हणून आपण केंद्र सरकारला विनंती केली आणि केंद्र सरकारने म्हणजे हे खरोखर थक्क करणारी गोष्ट आहे एकाच वर्षामध्ये तीस लाख घर आपल्याला मंजूर केलेली आहेत त्यामुळे आता आवाज प्लस सॉफ्टवेअर मध्ये ज्यांची नोंदणी झाली होती असे दोन हजार अठरा पर्यंतच्या सगळ्या ज्यांच्या नोंदण्या झाल्या आहेत आता कोणीही मागे राहणार नाही तो कुठल्याही समाजाचा असू द्या एसी एसटी ओबीसी भटके विमुक्त ओपन सगळे शंभर टक्क्याचं कव्हरेज हे आता केंद्र सरकारने आपल्याला दिलेलं आहे आणि हे कव्हरेज देत असताना आपण केवळ घर देणार नाही आपण पन्नास हजार रुपये आपल्याकडनं दिलेले आहेत राज्य सरकारकडनं आणि या तीसही लाख घरांवर आपण सोलर लावणार आहोत म्हणजे पहिल्या दिवशीपासनं त्यांना विजेचं बिल हे शून्य येणार आहे त्यांना विजेचं बिलच भरावं लागणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण करतो याच्या व्यतिरिक्त पुन्हा आपण केंद्र सरकारला विनंती केली की अठराच्याही यादीत आमचे लोक सुटलेले आहे पुन्हा सर्वेक्षण आपल्याला तुम्ही त्या ठिकाणी करण्याची परवानगी द्या केंद्राने पुन्हा परवानगी दिली आणि आता नवीन सर्वेक्षण आपण केलेलं आहे ज्याचं व्हेरिफिकेशन चाललेलं आहे आणि या सर्वेक्षणात तर यावेळेस केंद्र सरकारने आपल्याला ही मुभा दिली की एखाद्याला कनेक गावातल्या राजकारणामुळे ना एखाद्याचं नाव सर्वेक्षणाच्या यादीत येत नाही त्यामुळे थेट लोक आपलं नाव टाकू शकतात त्यामुळे लाखो लोकांनी डायरेक्ट केंद्र सरकारकडे एप्लिकेशन केलेली आहे त्यांचंही नाव यादीत आलेलं आहे आणि आता या यादीचं रॅशनलायझेशन हे सुरू आहे म्हणजे बेघर मुक्त महाराष्ट्र अशा प्रकारची जी संकल्पना आपण मांडली होती ती पूर्ण करण्याकडे आपण अत्यंत वेगाने निघालेलो एकूणच जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं आपली चाललेली आहेत यासोबत मला हे देखील सांगताना आनंद वाटतो की एकीकडे आपल्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज देण्याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली अतिशय वेगानं काम चाललेलं आहे दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत नव्वद ते शंभर टक्के काम पूर्ण करायचं आहे आणि मी तुम्हाला विश्वास देतो की डिसेंबर दोन हजार सव्वीस नंतर आमच्या शेतकऱ्यांना रात्रीच्या विजेकरता शेतात जावं लागणार नाही तीनशे पासष्ट दिवस शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल आणि त्याचसोबत आपण मोठ्या प्रमाणात आता सौर पंप देखील लावतो आहोत मला सांगितलं पाहिजे की पूर्वी आपण वर्षाला चाळीस ते पन्नास हजार फक्त पंप लावायचो इलेक्ट्रिकचे त्यानंतर बावनकुळे साहेब ज्यावेळेस ऊर्जा मंत्री झाले तेव्हापासून आपण ती संख्या वाढवली आणि वर्षाला एक लाख पंप लावणं चालू केलं पण आता गेल्या एका वर्षामध्ये आपण तीन लाख सौर पंप लावलेले आहेत ला आणि यावर्षी काही पेक्षा जास्त सौर पंप हे आपण लावणार आहोत आणि म्हणून एकूणच एक, एक मोठं परिवर्तन आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललं आहे मला एक गोष्ट अजून तुमच्या लक्षात आणून दिली पाहिजे की देशाच्या इतिहासामध्ये आता आपलं सरकार पहिलं सरकार ठरणार आहे की ज्या सरकारने दोन हजार पंचवीस पासन दोन हजार तीस पर्यंत विजेचे दर घोषित केले आणि पूर्वी आपण जर गेल्या पंधरा वर्षात बघितलं वीस वर्षात बघितलं तर दरवर्षी आपले विजेचे दर हे नऊ टक्क्यांनी वाढतात दरवर्षी तुम्हाला ते लक्षात येत नाही कारण एमईआरसी ते वाढवते सरकार वाढवत नाही दरवर्षी एनईआरसी नऊ टक्के वाढवते ऑटोमॅटिक ते विजेच्या बिलात लागून लावून आपल्याकडे येतात